चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण SUM Formula use कसा करतात ते या व्हिडिओमधून बघूया. Is equal to sum range आपण सिलेक्ट करूया. शिफ्ट दाबून डाऊन ॲरोने खाली घेऊ शकता तुम्ही जिथवर तुम्हाला रेंज पाहिजे. नंतर ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. ओके, तर बघू शकता टोटल आलेले आहे ग्रँड टोटल. जी काही तुमची टोटल अमाऊंट आहे त्याची ग्रँड टोटल इथे आलेली आहे. त्यामध्ये प्रोडक्टमध्ये jeans, T shirt, coat, pants, jacket, dress, hat, jeans, coat, coat आणि त्याची क्वांटिटी किती आहे ते त्यानुसार क्वांटिटीनुसार रेट किती आहे आणि क्वांटिटी आणि रेटची टोटल अमाऊंट काय आहे त्याच्या आपण ग्रँड टोटल म्हणजे टोटल काढलेले आहे सम फॉर्म्युल्याने. तर 26,550 एवढी आपली ग्रँड टोटल आलेली आहे.